मी पिकू
साई बाबा के
ची सेवा होत राहू दे दरवर्षी पण.
होईल होईल, बाबांचा आपल्याला दुवा आणि दवा पाहिजे, दुसरा काय नाही.
आता पदयात्रेचे मानकरी श्री विजय शेठ यांचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात आरती होईल आणि पालखीला पुढे जाण्याचं आगमन होईल. ओम साईराम.
आज आपल्या पाचूबंदरला ते साईबाबांची स्थापना होऊन इथे साई बंदर चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. खरोखर मला आश्चर्य वाटतं की प्रभाकर भाऊ त्यांचे सर्व सहकारी माझ्याजवळ आले आणि त्यांनी सांगितलं की आपल्या पाचूबंदरला एक चांगलं समुद्रकिनारी मंदिर असायला पाहिजे, कारण आपले कोळी समाज, आपला बांधव सर्व मच्छीमारीसाठी जातात आणि बाबांचं दर्शन होऊन गेलं तर काय इडापिडा होत असेल ती दूर होईल आणि त्यांना चांगली मच्छी मिळेल, त्यांचे कष्ट फुकट जाणार नाही. याच्याकरता एक बाबांचं देऊळ असायला पाहिजे अशी त्यांनी इच्छा प्रकट केली. मला तरी वाटलं की समुद्रकिनारी इथे सरकारी जागा आहे आणि सरकारी जागेमध्ये मंदिर कसं बांधून देतील, पण प्रभाकर भाऊंनी सांगितलं, त्यांच्या सर्व सरकारने सांगितलं मला की ठीक आहे, त्याची काळजी तुम्ही करू नका, आम्ही सर्वांची गोष्टी केलेली आहेत आणि बाबांचं मंदिर व्हायला सर्वांनी मान्यता दिलेली आहे. पण तरी पण मला असं वाटतं की सुरुवात केली आणि थोडंसं काहीतरी अडचण निर्माण केली पण जिथे बाबांची स्थापना होणार आहे, जिथे बाबांची स्थापना होण्याची जिथे इच्छा असेल बाबांची, तर बाबांच्या समोर कोण होऊ शकत नाही. बाबांचा आशीर्वाद आपल्याला इथे दाखवून दिला. आणि मला तरी वाटत नाही की मी मंदिरचे फोटो दाखवायचे आणि यायचे, थोडंफार सहकार्य घेऊन जायचे. पण मला पण आश्चर्य वाटायचं की जेव्हा मी मंदिर स्थापना झाली आणि मी इथे त्या दिवशी काय अडचण झाली, येऊ शकले नाही. माझ्या मिसेसने सांगितलं की माझ्या वतीने तू जा, पण ते बोलले तुम्ही फार मोठी चूक केली, इतकं सुंदर मंदिर त्यांनी बनवलेलं आहे आणि कसं बनवलंय तुम्ही जाऊन बघा. बघा, मी तर जाणारच आहे, त्याबद्दल वाद नाही आहे, पण त्याच्याशिवाय त्याच्याकरता भक्ती असणं एवढंच कर्तव्य असतं. ज्यांचं मंदिर बांधायचं असेल ते विभूती, जसं बाबा आहेत आपले, ते बाबा आपल्याशी पाठीशी असल्यावरती सर्व अडचणी होऊन मंदिर तयार होणार याबद्दल वाद नाही. आणि ते उदाहरण आता इथे मागणी मागतो आणि सर्वांना या पालखीच्या, जसे पालखी घेऊन जातात, गेल्या वर्षी पण मी आलो होतो, त्यांचं पालखीमध्ये बाबांनी त्यांना चांगल्या प्रकारे सुख लावो, त्यांची पालखी चांगल्या प्रकारे शिर्डीमध्ये पोहोचून बाबांचं दर्शन व्हावं आणि बाबांच्या चरणी त्यांचं मस्तक लावावं अशी बाबांच्या चरणी मी प्रार्थना करून सर्वांना साईराम करतो. जय हिंद.
ते दादा पण आले, त्यांच्या हस्ते आपण दादांचा सत्कार करणार आहोत. ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. नाथ महाराज की जय.
सॉरी, म्हणजे खूप खूप आपल्याला सामान सहकार्य खूप खूप आपल्याला देतात. त्यांचा आपण बोलू पण नाही शकत एवढं आपल्याला सहकार्य करतात, तर त्यांचा पण आपण सत्कार करू. महाराज की जय.
सत्कार राहिलेला होता तर आपले मंदिराचे अध्यक्ष प्रभाकर जेबी साहेब हे दादांचा सत्कार करतील. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भवानी साहेब यांचेही येथे आगमन झालेलं आहे, तर त्यांचाही आपण सत्कार दादांच्या हस्ते करणार आहोत. त्यांचंही या पदयात्रेसाठी भरगच्च सहकार्य असतं आणि असंच सहकार्य या पाचोबंधनच्या मंडळावरती राहू द्या, मी ती साईचरणी प्रार्थना करेन.
श्री
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
साईराम, आता पालखी निघायचा वेळ झालाय. सर्व मान्यवरांचा मानपान झाला, आता पालखी निघत आहे. निशाणी बाहेर निघाले, वेळ झालेली आहे पालखी निघण्याची. खूप मनामध्ये उत्सुकता आहे, कधी पाऊल रस्त्यावर पडते आणि साईनामाचा घोष होतोय. चला तर साईराम निघूया. ओम साईराम.
हो अनंत कोटी राजाधिराज योगी राज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की। साई तुझ वंदना दया घना, साई तुझ वंदना, भान हरपत स्मरत तव चरणा, भान हरपत स्मरत तव चरणा. तुझी या नावाचा लागला छंद, भजनी तुझिया झालो मी धुंद, कृपा दृष्टी लाभोया भक्त.
साईराम, तुम्ही काय सगळं ऐकता वाटते? प्रत्येक टायमात मला इथं बॅगी घेऊन तुमच्या बॅगी पण पोचले असतील. साईराम चला
भोळा ग बाई शिर्डीचा हा साई, भोळा ग बाई शिर्डीचा हा साई.
चला साईराम या.
दारोदारे जाऊनी भिक्षा मागुनी, दारोदारे जाऊनी भिक्षा मागुनी, मुक्या जीवांना खाऊ देई हा भोळा साई, मुक्या जीवांना खाऊ देई भोळा ग बाई, शिर्डीचा हा साई, भोळा ग बाई, शिर्डीचा हा साई.
भक्तांना ताराया देव आलाय धरतीवर, भक्तांना ताराया देव आलाय धरतीवर, या शिर्डी गावामध्ये धन्य साईचा दरबार.
श्री साई जय जय साई.
साईराम. ओके, वर्षांना भेटले,
एक वर्ष नाही, परफेक्ट
एक वर्षांना. चला साईराम, भेटत राहू, भेटत राहू रस्त्यामध्ये.
हिंदू ईसाई वा असो मुसलमान, साईंच्या दारी सारे एक समान.
ओम साईराम.
बाबा की, साईनाथ महाराज की, बोल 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 शिर्डी वाले की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की जय.
भक्तीचा भुकेला साऱ्यांचा तारणहार, भक्तीचा भुकेला साऱ्यांचा
श्रीराम.
बस भाईनी 10 दिवसाचा एकदाच जय मारून घेतला.
तारणहार, या शिर्डी गावामध्ये धन्य साईचा.
सावकाश येता घरा बायका का तुमच्या? ह सावकाश येतात.
ओम श्री साईनाथाय नमः.
नाथाय नमः. साईराम, तुमचा साई सेवासाठी खूप हातभार असतो. कशी सेवा वाटते तुम्हाला साई सेवामध्ये?
बाबाची कृपा आहे.
बाबांची कृपा. अशीच सेवा आमच्या मंडळाला होत राहो असं mayudadus YouTube चॅनलकडून तुम्हाला मी मंडळाला सहकार्य केल्यामुळे आभारी मानतो. ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
दण साईनाथ, ओ दळितो दण साईनाथ.
पालखी आता आले पाचूबंदर गावातल्या श्री वाल्मिकी मंदिरमध्ये, ज्या मंदिरामुळे मंडळाला श्री साई वाल्मिकी मंदिराच्या वस्तीने नाव देण्यात आले श्री साई वाल्मिकी पदयात्रा मंडळ. त्या मंडळाकडे आम्ही आलेलो आहेत आता. ओम साईराम. या आमच्या मंडळाची रोजची सोय, खाता पिता मंडळ चालू झालं. साईराम, चालू झालं तुमचं पहिल्याच दिवशी.
महामारीची आली साथ, घाबरली सारी जनता. हो महामारीची आली साथ, घाबरली सारी जनता. लहान थोर सारे म्हणती, वाचवरे साईनाथा. पीठ टाकूनी वेशीवरी म्हणे.
ची सेवा होत राहू दे दरवर्षी पण.
होईल होईल, बाबांचा आपल्याला दुवा आणि दवा पाहिजे, दुसरा काय नाही.
खाऊन घ्यायला 10 दिवसाचं का 10 दिवस चालत नाही वाची का नाही? मग 10 दिवसाचा चालतोय बघ. तुझ्या इशाचा खाऊन घे. तर नाश्ता केला का नाही? साईराम, आज इथे कचोरी आणि थंडाची सोय आहे. पहिला दिवस आणि पहिली सोय मला वाटते. तर या आता 10 दिवस भरपूर सोय होणार आहे आणि दादांनी पण खूप सोय केली. ओम साईराम.
कुणीही यावे दर्शन घ्यावे, बंदी कुणाना त्या दारी. जया मनी जैसा भाव तैसा पावे हा अवतार.
चल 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 चल.
ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री, ओम साई श्री साई जय जय साई. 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 ओम साई श्री साई जय जय साई.
साईराम, एक तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही आलो साई हॉस्पिटलमध्ये. साई हॉस्पिटलमधून आता थोडी इथे आरती, थोडं चाय नाश्त्याची सोय होईल, त्यानंतर पुढच्या प्रवासासाठी निघणार आहे. चला तर भेटूया. ओम साईराम. मागे आरती चालू होत आहे. ओम साईराम.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
साईराम, आता पालखी निघाली आहे बाबोळ्यावरून श्री साई हॉस्पिटलमधून. चहा नाश्ता करून आता सरळ पालखी निघाली आहे उमेळा गावामध्ये. तोपर्यंत साईराम साईराम करत पुढचा प्रवास करतो. ओम साईराम.
घ्यावे पायी. जन्मोजन्मी घडावी रे तुझीच सेवा, दान मोक्षाचे मजला लाभो देवा.
साईराम, आता आमचा अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आता एक उमळा गावामध्ये आमचा विश्राम आहे 10 ते 15 मिनिटाचा. त्या विश्रामानंतर पुन्हा आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत.
तोपर्यंत भेटूया.
घडावी रे तुझीच सेवा, दान मोक्षाचे मजला लाभो देवा.
ओम साईराम. शैलेश भाई यांची सोय आहे. शैलेश भाई सालबादप्रमाणे यंदाही आमची साई सेवा करत आहेत, त्यांचे खूप खूप आभार आहे.
मागुनी नाही माझी काही भूल समजून मजला घ्यावे पायी.
साईंची सेवा करत आहेत, त्यांचे खूप खूप आभार आहे मंडळ.
साई बाबा के साईनाथ महाराज की बोल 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 शिर्डी वाले की ओम साईराम.
साईराम. 4 ते 5 तासाच्या प्रवासानंतर आम्हाला नायगाव ईस्ट वेस्ट इथे पाऊस भेटला आहे.
साई पूजन साई स्मरण करावे सांज सकाळी, सदैव आपुल्या पाठी राहतो भक्त सखा वनमाळी.
खूप पाऊस आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे काही पदयात्री सोडवायला आलेले ते आज आम्हाला इथे पुढचा प्रवास करत आहोत.
भजनी कीर्तनी दंगुनी जावे हो, भजनी कीर्तनी दंगुनी जावे, चरणी लीन होऊनी. श्रद्धा सबुरीचा अर्थ हा कळतो साई नाम गाऊनी, श्रद्धा सबुरीचा अर्थ हा कळतो साई नाम गाऊनी.
ओम साई श्री साई जय जय साई.
सुंदर नगरी गोदावरीच्या तीरी आहे ती सुंदर नगरी, जागृत शक्ती ही खरी. पाहू साईच्या दरबारी, पाहू साईच्या दरबारी.
साईराम. हा आता नायगाववरून आमचा शेवटचा स्टॉप, इथे रात्रीचा मुक्काम आहे जुचंद्र गावामध्ये चंडिका मंदिराच्या इथे. इथे आमचा भंडारा होईल, रात्रीचं जेवण होईल. रात्रीच्या जेवणानंतर आराम, पुन्हा सकाळी पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत. तोपर्यंत ओम साईराम. इथेच हा ब्लॉग संपवत आहोत. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट. पुढच्या ब्लॉगसाठी तयार राहा, कंटिन्यू ब्लॉग राहील. पहिला ब्लॉग संपलेला आहे. ओम साईराम. साईराम.
जय जय साईनाथ पौडावे मंदिरी हो, जय.
साईराम. आज साईरामांचा आम्हाला पहिला भंडारा जुचंद्र गावामध्ये. साईराम माऊली, साईराम माऊली, साईराम माऊली, साईराम माऊली, साईराम माऊली, साईराम माऊली, साईराम. साईराम. आजचा भंडारा जुचंद्र गावातला कोणी दिला माहीत नाही, पण पोट भरून दिलाय.